अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या सगळ्या भगिनींना वटपौर्णिमेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आज वटपौर्णिमा आहे, त्याच्याच बरोबर आज आपली पौर्णिमा पण आहे. सेवा, उपाय सगळ्या गोष्टींवर ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, नक्की जाऊन बघा. आणि आज सेवा करायला विसरू नका. फक्तच वडाच्या झाडाची पूजा करायची का नाही, तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पण आपल्याला सेवा करायची असते, पूजा करायची असते. तुम्हाला मा-, माहिती आहे का, वटसावित म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही वडाचं झाड लावलं किंवा पिंपळाचं झाड लावलं किंवा तुम्ही वडाच्या झा-, अ, वडाचं झाड दान केलं किंवा पिंपळाचं झाड दान केलं, आता तर तुम्ही पिंपळाचं झाड किंवा वडाचं झाड दान जरी केलं तरी ते अतिशय शुभ मानलं जातं. आता तुम्ही म्हणाल दान कुठे करायचं, तर कुठल्याही मंदिरात जाऊन तुम्ही ते वडाचं झाड दान करू शकता, जेणेकरून ते लोक पण ते वडाचं झाड तिकडे लावतील आणि ते देखील मोठं होईल. ह्या दिवशी वडाच्या आणि पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. आपल्याला माहिती आहे की पिंपळा, पिंपळाच्या झाडा, झाडाला म्हणजे पिंपळाच्या झाडावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. आपण अमावास्याच्या दिवशी पिंपळ वृक्षाची सेवा करत असतो, पण त्याला स्पर्श करू शकत नाही. पण आजच्या दिवशी आपण पिंपळ वृक्षाची सेवा पण करू शकतो, त्याला स्पर्श पण करू शकतो. तुम्हाला आज शक्य असेल जर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा केली तर संध्याकाळी आवर्जून एक सेवा किंवा उपाय म्हणा तो तुम्हाला करायचा आहे. आपण नेहमी बघत असतो की खूप लोक असतात जे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावत असतात. आपण जर ना अमावस्येला दिवा लावत असतो की आपल्या पितरांना सद्गती मिळावी, त्यांची आपल्यावर कृपा राहावी याच्यासाठी. पण आजचा दिवस आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची कृपा आपल्यावर राहावी, कृपा प्राप्त व्हावी याच्यासाठी आपण घरात उपासना करत असतो, सेवा करत असतो. आता तुम्हाला काय करायचं आहे तर आज प्रदोष काळी, प्रदोष काळी म्हणजे अव-, अवघी तुम्ही साडेसहा न-, नंतर कधी पण सात, साडेसात, आठ, साडेआठ, खूप लेट पण नका करू. तर तुम्हाला काय करायचं आहे, पिंपळाचं झाड जवळपास असेल, छोटं असेल, घराच्या जवळ बऱ्याच, अ, घरा म्हणजे ब-, बऱ्याच स्वामी भक्तांच्या घराजवळ पिंपळ वृक्ष आहे किंवा त्यांनी घरात पण लावलं आहे, तिथे पण तुम्हाला काय करायचं आहे, दिवा लावायचा आहे. आता दिवा हा तुम्ही तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, अतिशय उत्तम. असं काही नाहीये की तुम्ही तुपाचा पण लावू शकता, कारण अर्थात तिथे भगवान विष्णू माता लक्ष्मीचा वास आहे. पण तेलाचा लावला तरी, अ, आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला हा दीपदान करायचा आहे. दीपदान करताना तुम्ही कणकेचा दिवा घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही पणती घेऊन जाऊ, जाऊ शकता. दान करतोय ती परत आणायची गरज नाही. मग तुम्ही अगदी पणती जरी घेऊन गेला किंवा कणकेचा दिवा घेऊन गेला आणि तो तिथे अर्पण केला तरी चालेल, तिथेच ठेवायचा आहे, घरी आणायचं नाहीये. पण तुम्ही पणती जरी घेऊन गेलात तरी चालेल, तिथेच, तिथेच तुम्हाला दिवा लावायचा आहे. अ, तिकडे तेलाचा दिवा लावला तरी चालेल. आता बघा, आपण अमावास्येच्या दिवशी काय करतो, तर आपण अमावस्येच्या दिवशी काय करतो, आपण दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावतो आणि पितरांची सेवा करतो. पण आजच्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, दक्षिण दिशेकडे वात करायची नाही, पूर्वेला करा, पश्चिमेकडे केला करा, हरकत नाही. पण तुम्हाला काय करायचं आहे, तिथे दिवा लावल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात किंवा विष्णू सहस्रनामावली किंवा विष्णू सहस्रनाम याच्यातलं जे तुम्हाला पठण करता येईल ते तुम्ही करू शकता. आता प्रदक्षिणा घालू शकता, तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावून प्रदक्षिणा घालू शकता, स्पर्श पण करू शकता, हरकत नाही. आता प्रदक्षिणा केल्यावर किंवा आपण दिवा लावल्यावर ज्यांना विष्णू सहस्रनाम ऐकणं शक्य काय म्हणतात वाचणं शक्य होत नाही किंवा तुम्हाला वाचता नाही येणार तर तुम्ही ते श्रवण पण करू शकता. थोडंसं त्याचा स्पीड आहे तो वाढवून तुम्ही श्रवण करू शकता. पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली, कारण तुम्हाला माहिती आहे की आज तिथे भगवान विष्णू सहित माता लक्ष्मीचा त्या पिंपळ वृक्षाच्या खाली त्या पिंपळ वृक्षामध्ये वास असणार आहे, म्हणून तुम्हाला आज ते दिवा लावायचे आणि भगवान विष्णूंची अगदी तुम्हाला जी येते ती सेवा करू शकता. व्यंकटेश स्तोत्रमचं पठण तीन वेळा केलं तरी हरकत नाही. ज्यांना काहीच येणार नाहीये की ताई आम्हाला नाही येत काही येत, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याचा जेवढा जास्त मंत्र जाप तुम्हाला करता येईल तेवढा जास्त मंत्र जाप तुम्ही करा. ही खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही बघत असाल नेहमी पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली नेहमी दिवा लावलेला असतो, लोक त्याची सेवा करत असतात, कारण त्या वृक्षाला तेवढं पावित्र्य आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक झाडाला काही ना काही महत्व आहे. आजचा दिवस जसं वडाची झाडाची पूजा करण्याचा आहे तसाच पिंपळ वृक्षाच्या पिंपळ वृक्षाची सुद्धा आपल्याला सेवा करण्याचा, पूजा करण्याचा दिवस आजचा मानला जातो. म्हणून आजच्या दिवशी ही सेवा चुकवू नका. फक्त दिवा लावल्याने काय होतं, अजिबात नाही. मी तर सांगेल फक्त दिवा लावून हात जोडून या की घे घ्या बाबा तुम्हाला दीपदान केलं असं नाही, त्याच्यावर सेवा करा, ती सेवा खूप महत्वाची आहे. फक्त घरात गोष्टी ठेवल्याने किंवा मंदिरात जाऊन किंवा दिव्या लावल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतील का? अजिबात नाही. जोपर्यंत तुम्ही सेवा करत नाही, जोपर्यंत तुम्ही उपासना करत नाही, जोपर्यंत तुमच्याकडनं मंत्र स्तोत्र काय जे असेल ते होत नाही तोपर्यंत काहीही काम होणार नाही. फक्त दिव्या लावण्याने मनातल्या इच्छा पूर्ण होतात का? नाही. पण तुम्ही जिथे जाऊन जेव्हा मंत्र जाप करता, जेव्हा तुम्ही सेवा करता, जेव्हा तुम्ही कुठलीही सेवा श्रद्धेने करता, आणि तुम्हाला माहिती आहे भगवान विष्णू हे पालनहर्ता आहे आपले, म्हणून त्यांची सेवा केल्याने कधीही कशाचीच कमी पडत नाही, याच्यात काही शंका नाही. आजच्या दिवशी त्यांचा दिवस आहे, खूप महत्वाचा आहे, आवर्जून ही सेवा करा. परत एकदा सांगते, काहीही करणं शक्य नाही झालं तर अकरा वेळा, एकावन्न वेळा, एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा. त्या झाडाच्या खाली बसून बसणं शक्य असेल किंवा खाली काही काही ना आसन असेल तर आसन घेऊन जा, नाही शक्य होत तर चप्पल साईडला काढून जेवढे वेळा मंत्र जाप करता अगदी प्रदक्षिणा घालताना पण तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात ह्या मंत्राचा मंत्र जाप करू शकता. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.